मैदान पे दापोली इलेव्हन की तरफ से. आता मात्र वा, ब्रँडेड फटका सजलाय. आत्ताच या ठिकाणी या खेळाडूची चौथा पहा काय प्रकारे फटका सजतोय, ब्रँडेड फटका. वर्ष गोलंदाजीच्या जोरावरती नेतृत्व केलंय. पुन्हा एकदा फटका साधला, डाऊन the track, सीमारेखा पार, सहा धावांसाठी बंटी बद्रिके याच्या बॅट मधून निघालाय षटकार. Thank you, thank you D J. ती कशा प्रकारे फटकेबाजी केली जाईल. दोनशेच्या स्ट्राईक रेटने आतापर्यंत फलंदाजी. पुन्हा एकदा what shot, room बनवलंय, कव्हर्सच्या डोक्यावरून फटका खेळलाय, देखणा फटका, सीमारेखा पार. ओव्हर the विकेटने मारा, रूम बनवलंय आणि तदनंतरचा हा दर्जेदार स्ट्रोक बंटी बद्रिके यांच्या बॅट मधून दर्यावर्दी प्रतिष्ठान षटकार. Come on D J.
करे बंटी बद्री के इस ओवर का, इस बॉल का सामना करके और इस बार बहुत ऊंचा, लंबा, तगड़ा, दमदार और शानदार षटकार.
Thank you, thank you D J, thank you D J. आपण रायगडची पाव आपल्याला पाहायला मिळतोय.
इस बीच इस ओवर की गेंद और फिर एक बार बहुत ही बढ़िया, full powerful, beautiful. Come on D J. हे नाव लिहून जरा.
स्टार फलंदाज समोर असताना फुल टॉस, फुल टॉस ला पाठवलंय सीमारेखा पार, सहा धावांसाठी येतोय दर्यावर्दी प्रतिष्ठान ब्रँडेड स्ट्रोक बंटी बद्रिके यांच्या बॅट मधून षटकार. हो हो, लो फुल टॉस, स्क्वेअर लेगच्या दिशेनं फटका साधला. एक धाव नक्कीच पूर्ण केली जाईल. एका धावेवरच समाधान. पंधरा.